मोठा कार्यक्रम आहे, पण आपल्या सगळ्या गावकऱ्यांना शब्द दिला होता, त्याप्रमाणे मी इथं दिलेला शब्द पाळलाय, आलोय आपल्या चरणी. सगळ्यांचा प्रत्यक्ष येऊन तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद घेतलाय. परत पुन्हा सतरा तारखेला आमरण उपोषण सुरू होणार आहे, त्यासाठी आजचाच फक्त कार्यक्रम दिलेले, कारण उपोषणाच्या अगोदर चार पाच दिवस तरी आराम लागतो. पंधरा दिवस पंधरा तारीख आणि सोळा तारखेला पण सगळे कार्यक्रम दिलेले होते, पण अचानक पण सोळा आणि सतरालाच उपोषण उभा करायचं ठरलं. मी मला तो विषय इथं काढायचा नव्हता आणि मी काढला पण नाही, पण सांग खरं सांगतो, तुमची माया आहे मला लक्षात येत आहे, पण माझ्यासुद्धा काही जबाबदारी आहेत हे सुद्धा लक्षात असू द्या. तुम्हाला वाटतंय मी केलं नाही पाहिजे, पण गोरगरिबांच्या लेकराला मिळवून देण्याची तेवढीच एक शक्ती माझ्याजवळ आहे, आमरण उपोषण, आणि ती शक्ती मी माझ्या समाजासाठी वापरतोय. मी मुद्दाम होऊन आमरण उपोषण करत नाहीये. मला माहिती आहे त्याच्या वेदना किती आहेत, शरीराचं काय होतं, पण शेवटी माझ्या खांद्यावरती जबाबदारी आहे. मी ज्या समाजाला मायबाप मानलं तो समाज आज आशेनं वाट बघतोय की आपल्या लेकराला आरक्षण मिळून ते मोठं होतील, आईबापानं बघितलेले स्वप्न पूर्ण होतील. मी तुमच्या भावनेची कदर करतो, पण मी माझ्या स्वार्थासाठी करत नाही. त्या समाजाचे लेकरं मोठे व्हावेत, तुमचे लेकरं मोठे व्हावेत म्हणून मी ते टोकाचा पाऊल उचलतो. मला समजून घ्या, तुम्ही नको म्हणता आणि मी करतो म्हणजे तुमचा शब्द मी पाळत नाही त्याचा अर्थ असं करू नका. शेवटी माझ्या खांद्यावरती जबाबदारी, ज्या ज्या वेळेस मी जिथं जिथं जाईल तिथला प्रत्येक माणूस म्हणतो आता आमच्या लेकराची शेवटची आशा तुम्ही येत. कधी नव्हे ते आयुष्याचं मिळायची वेळ लेकराला आली आणि आमच्या लेकराला आमच्यावरती विश्वास नाही इतका तुमच्यावरती विश्वास आहे, म्हणून मला माझ्या जीवाची बाजी लावायला लागते. माझा फक्त तुमच्याकडे तेवढाच हट्ट आहे, भावनिक होऊ नका. माझा नाविलाज जर सरकार देणार नसेल तर मला माझ्या समाजासाठी लढावं लागणार आहे. मग वेळेप्रसंगी जीव देण्याची वेळ आली तरी चालते, पण माझ्या समाजाचा विश्वासघात मी नाही करू शकत. मला शेवटी या समाजाच्या लेकरात बळ वाढवायचं आणि ते बळ वाढवण्यासाठी मला माझ्या शरीराचा विचार करून चालणार.